बातमी आहे पावसासंदर्भातली. मागील 2 दिवसांपासून सोलापूर शहरातील वातावरणात सातत्यानं बदल दिसून येत होता. आज शनिवारी दुपारनंतर आकाशात अचानक ढग दाटून आले आणि सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास जोरदार पाऊस बरसला. अचानक सुरू झालेल्या पावसानं सोलापूरसह ग्रामीण भागातील अनेक गावांना चांगलंच झोडपलेलं आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सोलापूर शहराच्या तापमानात 43 अंश सेल्सिअसपर्यंत वाढ झाली होती. वाढत जात असलेल्या तापमानात अचानक पावसानं हजेरी लावल्यानं वातावरणात मोठा बदल झालाय. मागील 2 दिवसांपासून सोलापुरात पाऊस चांगलाच पडत आहे. शनिवारी दुपारी काही भागात तर संध्याकाळी 5:30 वाजता पावसानं हजेरी लावली आहे. शहरातील आसरा चौक, जुळे सोलापूर, होटगी रोड, 7 रस्ता आदी परिसरात चांगला पाऊस पडला. दुपारपासूनच ढग आणि उन्हाचा खेळ चांगला रंगला होता. सायंकाळी 6 नंतर पाऊस पडेल असं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र 5:30 नंतर पावसाला सुरुवात झाली. 20 ते 25 मिनिटांपर्यंत पाऊस पडला. त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. पावसामुळे तापमानात घट झाली. शनिवारी सोलापूरचं तापमान कमाल 37.7 अंश सेल्सिअसवर तर किमान तापमान 24.4 सेल्सिअस असं नोंदवलेलं आहे. 24 तासात सोलापुरात 2.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. पावसाच्या बातम्या आणि दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.